लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या भाजप आणि शिवसेनेतील आमदार खासदारांचा सांगली काँग्रेस कमिटीसमोर तिरडी मोर्चाकडून निषेध व्यक्त करण्यात आला संतप्त कार्यकर्त्यांनी प्रेतयात्रा काढून त्यांचे काँग्रेस कमिटीसमोर प्रतिकात्मक दहन केले याप्रसंगी उपस्थित काँग्रेस जणांनी भाजप शिवसेनेविरोधात शंभर खोके एकदम ओके जोरदार घोषणा दिल्या तसेच वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर तात्काळ अटकेची कारवाई करा अशी मागणीही काँग्रेसच्या वतीने करण्यात आली या आंदोलनाचे नेतृत्व शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले तसेच सियाळी बिपिन कदम भारती भगत वसीम रोहिले सनी धोत्रे अजित ढोले परहिम हट्टीवाले मौला वंटमोरे सिद्धार्थ माने पैगंबर शेख श्रीधर बारटके आदीसह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि खासदार राहुलजी गांधी यांच्यावरती गेले दोन तीन दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद त्याचबरोबर कोण म्हणत त्यांची जीभ छाटू कोण म्हणते त्यांच्या जेबेला चटके देऊ कोण म्हणते त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेत्या इंदिरा गांधी सारखी करू अरे चाललंय का या देशामध्ये आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकार मधले केंद्रीय मंत्री आहेत मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील सरकार एक खासदार आहेत आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे की ज्यांनी असे अश्लाघ्य वक्तव्य वे केलेले आहेत आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज ह्या चारही भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता त्यामुळं एक प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज धान दिलंय समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ अटक केला अटक करा परंतु चार दिवसामध्ये यांच्यावर साधी कोणतीही कारवाई झालेली नाही याचाही आम्ही निषेध करतोय आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलींच्या एस पी कड आणि सांगलींच्या शहर पोलीस स्टेशन कड या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत आणि अशा पद्धतीनं ज्या राहुल गांधींनी संविधान जपलं पाहिजे समता या देशामध्ये नांदली पाहिजे हे वक्तव्य केल्यानंतर त्या वक्तव्याची जोडतोड बचावासाठी राहुल गांधी स्वतःच प्राण देखील अर्पण करायला तयार असताना अशा प्रकारच त्यांना त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देऊन एक मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून एकशे एक्क्याण्णव कलमाखाली त्यांना अटक करा अशी आम्ही मागणी करतो